हे बघ, हे बघ, हे बघ, रडतीये, रडतीये, बघ कशी रडती, दाखव मला, दाखव बघू इकडे दाखव, का रडती? डेली ब्लॉग करणार होते ना?
करणार की, आजपासून तर करणार म्हणजे करणार.
आत्ता मी चालू केला म्हणून तुला कळलं, नाही तर काय करणार होते तू?
नाही नाही, आज मी सकाळी उठल्यावरच म्हणलेलं आजपासून डेली ब्लॉग चालू करायचे म्हणजे करायचे.
अरे रोज म्हणते नुसते डेली करायचे, चालू तर केलं नाही, मी चालू केलं.
हा, ते तर आहे. रोज मी म्हणते की डेली ब्लॉग चालू करायचे, डेली ब्लॉग टाकायचाच, पण काय होतच नाही. आणि आता असं आहे ना की घरात आता जेव्हा मी घरात असते तेव्हा तुम्हाला माहिती की हा बघा किचनवरती एवढा मोठा अवतार आणि पसारा आणि त्याच्यात मी ब्लॉग करणार, ते कसं वाटतंय?
सकाळी सकाळी हिने राडा चालू केला घेऊ ह्याचा.
हा, तर शंभू गेला स्कूलला, त्याला टिफिन वगैरे करून दिला. आता आमचं जेवणाचं चाललंय आणि आज मी बनवणार आहे छान अशा मस्त उपवासाच्या पापड्या. कारण एवढ्यात काय झालंय की मी कंटिन्यू फिरते अरे महाबळेश्वर, इंदापूर, बारामती, इथं असेल तर हे आणा, मटेरियल आणा, कुठं काय हॉलमध्ये जाऊन बघा एकदा की एवढा खूप सारा पसारा पडलेला आहे घरात पूर्ण.
हॉलचा, हो हॉलचा, हॉलचा राडा झालाय सगळा.
तर ते मटेरियल आहे तिकडचं बांधकामावरचं.
तरी ह्यातलं थोडंफार मटेरियल नेलंय.
तर मग काय होतंय, कंटिन्यू बाहेरच जाणं येणं, त्याच्यामुळं काय मला म्हणजे उन्हाळी काम एवढं ऊन लागते तुफान, हा परत चान्स येणार नाही, म्हणून म्हणलं उन्हाळी काम तरी झालं पाहिजे करून. मग आज ठरवलेलंच, आज काही झालं तरी टाइम काढायचं, उन्हाळी काम करायचं. तर आता उपवासाचे पापडच करणार आहे आज तरी, बघूयात आता कसं काय होतंय ते पण.
आणि एकटी करणार आहे तू?
कसे एकटीच की, तुम्ही आहेत का घरी?
मी नाही येणार. हा तू चल मला म्हणली ना वर, तरी मी तुझ्यासोबत येणार नाहीये.
वरती नाही करणार आहे मी,
अरे तू कुठं कर, पण मी नाही येणार.
वरती ह्याच्यामुळे नाही करणार आहे की मी ज्या पापड्या करणार आहेत ना तर त्याला खूप जास्त उन्हात वाळवायची गरज नाहीये, नॉर्मल कमी उन्हात पण वाळतात, म्हणून म्हटलं कामावरून पटकन पार्किंग मध्येच करायला बसणार आहे.
हो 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 हो
वरती उन्हात जायचं तर मला पण जाम कंटाळा येतो.
हो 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 चालते. खूप चांगली माणूस आहे, चांगली आहे तू सगळी.
<laughs>
मम्मी किती वेळा कधी होणार तुझे पापड?
झाले बाबा झाले, तुला काय बोर होतंय का आता?
हा.
हा, तर बघा जवळपास 1 तास झालं मी पापड करते, एवढंच पापड झाले. पापड दाखव बाबू इकडं, एवढीशेच झाले.
हो का? हो का?
Because झाले असं की पीठ मळायला पण मी एकटीच आहे, गोळे करायला मी एकटीच आहे, हे प्रेस करायला मी एकटीच आहे आणि टाकायला पण एकटीच आहे, कोणीच नाही हेल्पला. शंभूला म्हटलं तर शंभू तर काही सुद्धा कामाचं नाहीये, हाय ना?
हा.
काय हा म्हणतोस अजून? पापड खायला कसे येतात होय गुटू गुटू, करायला हेल्प नको का करायला मम्माला? हेल्प पण करायची असते, नुसते खाऊ नसतं करायचं.
मी तुला म्हणलेलं ना परीला बोलव, का नाही बोलवलं मग?
हो हा मला म्हणतोय परीला बोलव ना, ती गर्ल आहे ना, मग ती हेल्प करेल. तू काय नुसतं बॉय खायच्या कामाचे असतात का? बॉयनी हेल्प केलं तर काय होतंय? होय राडा इकडे ह्या मशीनचा ह्याचा सगळ्याच राडा झाला. आता हे मला वाटतंय दिवसभर भिजवून ठेवावं लागेल आज, तेव्हा कुठं निघेल. आणि शंभू तिथं गाडी खेळतोय, क्यूब खेळतोय. मी त्याला म्हटलं भाऊ फक्त पापड्या पलटी करू लाग, मी इकडच्या करते, इकडच्या सुकतायत तोपर्यंत. तर एक दोन पलटी केल्या आणि नंतर ए बास बाबा राहिलेल्या मी नंतर करतो. आणि मला म्हणतोय की परीला बोलून घ्यायचं ना मग तुला पापड्या करायला. होय. आणि म्हणजे त्याचं काय म्हणणं की पापड्या बिपड्या ह्या सगळ्या गोष्टी गर्लची काम असतात, मग बॉयनी काय फक्त पापड्या खायच्या असतात का?
हा म्हणतोय साजून घोड्या. तर आता वाजलेत 5. आता उठते जरा, हा हात मेन इतके घाण झाले, सगळं भिजायला वगैरे टाकते आणि ह्या पापड्या सगळ्या पलटी करायच्यात आणि मला जायचंय बांधकामावरती. आता तिकडं फर्निचरचं काम चालू झालंय, ते कसं काय चाललंय ते बघायचंय. सगळ्यात आधी मला रील एडिट करायच्यात आणि रील एडिट म्हणजे माझ्या आयडीच्या नाही, हॉटेलच्या आयडीच्या. तर आता तुम्हाला वाटेल हॉटेल, तर हॉटेल TFC हे आता आपलंच हॉटेल राहिले. आता तो प्रमोशनचा भाग नाही आहे. तुम्हाला असं वाटत असेल की तिथं मी फक्त प्रमोशनला जाते. काहींच्या मध्यंतरी कमेंट येत होत्या ब्लॉगला पण की हॉटेल TFC काय आहे. हॉटेल TFC पण आपलंच आहे. तिथं ते भाऊजी आणि ताई त्या सगळ्या ते लोक सगळे असतात, ते करतात आणि आम्ही फक्त शनिवार रविवार वगैरे जातो. आता ह्या शनिवार रविवार जाऊन आलो आणि त्याच्यानंतरच माझं हे काम चालू आहे पापड्यांचं. तर हॉटेल TFC आता आपलंच आहे ते. तिथं प्रमोशनचा काही विषय नाही आहे की तुम्हाला असं नका वाटून देऊ की मी तिथं जाऊन प्रमोशन करते. तर ते आहेच. सो आता मी उठते, आधी हा राडा आवरते सगळा, पापड्या पलटी करायच्यात आणि रील एडिट करून मग जाते बांधकामावरती. तिथं तुम्हाला दाखवते आता फर्निचरचं बऱ्यापैकी झालंय, सुरुवात झालेली आहे. तर आता थोडं थोडं दिसेल तुम्हाला, अंदाज येईल काय कसं होत आहे ते. फायनल तर दाखवेलच मी, आता तोपर्यंत दाखवते. आणि आहो गेले जरा बाहेर, ते पण नाही घरी. तर आता शंभूला घेऊन जाते मी. बसती का काय साधा एक बॉटल बॅगेत बसत नाही का तुला? शंभूला जायचं ट्युशनला. आता वाजलेत 7 वाजून 10 मिनटं झालेत. 7चा टायमिंग आहे त्याचा. मला खूप सारं अजून पण कट्टावरती खूप सारं आहे, भांडी वगैरे घासायची होती. ह्याला म्हटलं स्वतः स्वतः बॅग भरायची, बॉटल भरायची, तर हा माझा वेट करतोय. एवढीसं सुद्धा काम स्वतः स्वतः करू शकत नाही का? इथून पुढं तुझी तूच बॉटल भरायची आणि घ्यायची. अडको बॅग. बाहेर अंधार पडलाय म्हणून पापड आणून आता इथं टाकलेत. आता हे नीटनेटके टाकायचेत, पण घाई घाईत ठेवलेत, आता आल्यावरती टाकते. चल, हे एका कार्ट्याला सोडून येते ट्युशनला. अय कार्टून रुसलं वाटतं. फायनली एंट्री, फायनली उगवले का? हा वारं कसलं भारी सुटलंय हो.
चाल चाल, तुला दाखवतो चल.
गाडी इकडे लावली आज.
तिथं जात नाही ना गाडी.
अच्छा, रोडचं काम चालू आहे. नाही आता रिकाम होतं, काही नाहीये.
नाही असं तरी इथंच बरी.
बरं ठीक आहे.
हां.
भैयांचं काम चाललंय आणि आता रात्रीचे जवळपास 7:30 वाजलेत, अंधार पडलाय तरी पण लाईट लावून त्यांचं काम चालूच आहे.
दिवस रात्र काम चालू.
ॲक्च्युली हे दोघं इथंच राहतात, त्याच्यामुळं त्यांना ते बेटर होतंय की किती पण उशीर झाला तरी पण काम चालू आहे.
कसला राडा केलाय राव.
हा, आणि हा आहे हॉलचा अवतार राडा.
राडा होऊन जाईल लवकरच तुम्हाला ह्याचं.
भैया आपने वो खाने का सब शिफ्ट किया ऊपर रात को क्या?
हा सगळं.
अच्छा. अय हिरो ट्युशनला गेला पण आणि आला पण, तरी पण अजून आम्ही इथंच.
झिरो आहे झिरो, हिरो नाही झिरो.
हाय शंभू, ट्युशनला जाऊन आला शंभू, तरी पण अजून आम्ही इथंच चाललोय. इकडचं जरा कन्फ्युजन झालंय, इथं काहीतरी आहे ते ह्यांचं वेगळं डोकं चालतंय, माझं वेगळं चालतंय.
तुझं नको चालू.
आणि ह्या भिंतीला एक आहे, पण ही भिंत एंट्रीला असणार आहे दरवाजाच्या बरोबर समोर. म्हणून माझी इच्छा आहे की इथं काहीतरी जे काही असेल, इथं वर्किंग टेबल आहे, पण जे काही असेल ते अट्रॅक्टिव्ह दिसावं, गबाळ्यासारखं दिसावं नाही, असं माझं डोकं आहे. तर आता बघूयात काय होते. आणि ह्यांचं सगळं ओल्ड फॅशन ह्यांना आवडतं.
हँड डिसेंट नाही गा, ते गावठी आवडतं, गावठी गावठी.
ओल्ड फॅशन नाही, डिसेंट आवडतो मला. सिम्पल, गावठी नाही, सिम्पल आवडतं.
हा, आणि तिथं बुक शेल करणार आणि तिथं सगळा पसारा करून टाकणार. मला तसं नको आहे. समोर एंट्री येतं तिथं पुस्तकांचा राडाला नाही दिसला पाहिजे, तिथं काहीतरी शोचं दिसलं पाहिजे, असं माझं मत असतं. कळलं का?
तसं नसतं.
काय ग करताय? हाय ना रे शंभू? शंभू आहे ना रे? शंभू होत म्हणणार आहे. चला. तर आता वाजले जवळपास 10 आणि माझं चाललंय वडापावचा प्लॅन. तर सकाळच्या चपात्या पण आहेत, चपात्या पण गरम करते. आणि जेवायला आहो तर काय हॉटेलमधूनच जेवण करून आलेत. शंभू खातोय वडापाव. आणि मग सकाळी पापड्या केलेल्या त्यातले मी काही बटाटे ठेवलेले शिल्लक वडापाव करण्यासाठी. खूप दिवस झालं, खूप दिवसांनंतर मी घरात वडापाव करते. मला वाटते महाबळेश्वरला केलेलं, ते पण पॅटीस केलेलं, पण वडापाव नव्हते केले. तर वडे करते आणि वडापाव पण जास्त केले थोडे, कारण तिकडे जे फर्निचरवाले दादा आहेत ना ते तिथंच राहतात. तर मी आज सकाळी पण त्यांना भाजी चपातीचा टिफिन दिलेला, आता वडापाव आणि सांबर केले, सांबर आणि भात केलाय, तर त्यांना तो पण टिफिन दिला. हे गेले द्यायला. आणि तर असं नाही आहे की ते आमच्यावर डिपेंड आहे, त्यांचं ते करून खातात, पण ते लोक फक्त राईसच करून खातात. आणि माझ्याकडे आहे वेळ म्हणून ज्या वेळेला वेळ नसेल त्यावेळेला तर काही मी त्यांना देऊ शकत नाही, त्यांचं त्यांनाच करावं लागेल. तर ह्यांना म्हटलं जाऊ द्या, ज्या वेळेला आपण अवेलेबल असतो त्यावेळेला देत जाऊ. तर हे असा विषय आहे. आणि आता मध्यंतरी परत ब्लॉग काढायचं राहिलं, कारण आम्ही तिकडून खूप लेट आलो. मी पाव वगैरे घेतले आणि मग आलो. त्याच्यानंतर हे चालू झालंय बनवायचं. आणि मग रोज रोज ह्याच गोष्टी तुम्हाला कशा दाखवायच्या म्हणून फक्त मी डेली ब्लॉग करत नाही, कारण डेली काही इंटरेस्टिंग नसते. आता हे झालं, जेवण झालं की शंभूचं होमवर्क करायला बसायचं आहे, शंभूचं स्टडी झालं की झोपणार. आता 10 वाजले, त्याच्यानंतर काही रीलचं एडिटिंग या त्या अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या मला तुम्हाला दाखवता येत नाही. आणि ज्या आता हल्ली काय झालंय माहिती का, माझं बहुतेक काम आहे ना मोबाईलमध्येच असतं. आणि ज्या वेळेला मी मोबाईलमध्ये काहीतरी काम करते त्यावेळेला मी ब्लॉग नाही ना करू शकत, कारण मी मोबाईलमध्येच काम चाललेलं असतं आणि मग मी ब्लॉग कसं दाखवणार तुम्हाला, त्याच्यामुळं पण थोडं ब्लॉग स्किप होतोय आपला. हा आहे विषय. सो आता जेवायला असा विषय की मी एकटीच आहे, शंभू पण शंभडी what happen, एक मुलगा इकडं लोळत लोळत चाललाय ह्याचा, आणि किती पसारा करून ठेवलाय बेडवरती, तुफान पसारा केलाय. जे शंभूचं तर काय वडापावचं जेवण झालं, आता मी खाते जरासं सांबर भात, सकाळची चपाती. मला तर पाव हा प्रकार नाही आवडत, पण म्हटलं शंभूसाठी पण, आणि तो बटाटा ठेवलेला त्याचं काय करायचं नाही. ह्यांनी मारली का, ह्यांना घरी बनवलेला वडापाव आवडतो, पण हे म्हटले नाही आता मी जेवण करून आले, मी नाही जेवणार म्हटलं की राहून झालं, राहून गेलं. आणि सो माझा आज चेहरा कसा दिसतोय, because मी आज केसांना चपचप चपचप तेल लावलं रात्रीच, त्याच्यामुळे पूर्ण फेसच ऑइली झाला आहे. आणि खूप दिवसानंतर मी तेल लावले, मी हल्ली तेलच नाही लावत. म्हणजे हल्ली असं झालंय ना की माझं केसांकडे एवढं दुर्लक्ष झालं. आज मला वाटतं 3 दिवस झालं मी केस नाही विंचरलं.
खूप दुर्लक्ष होतंय, म्हणजे वेळच नाही भेटत आहे. आणि वेळ भेटला तरी असं वाटतं की काय करायचं केस विंचरून. आता असं झालं की फक्त मी TFCला जाताना केस विंचरते किंवा जर बाहेर कुठं जायचं असेल फंक्शनला, बाहेर जर फंक्शनला जायचं असेल तर मी केस विंचरते. बाकी इथल्या इथं कुठं शॉपिंगला किंवा पाणीपुरी खायला किंवा भाजी घ्यायला जाताना पण मी केस विंचरत नाही, अशीच जाते घबाळ्यासारखी. ते हे झाले आणि कंटाळा येतो, असं वाटतं की का विंचरायचे केस, कशासाठी विंचरायचे, घरात आहे तर कोण बघणार आहे. हे पण आहे, तुम्ही सगळे बघता पण तुम्हाला चालतंय हा माझा रेग्युलरचा अवतार. सो आता बडबड बंद करते, आता जेवते. आता काय रिझल्ट द्यायला कोणच नाही आहे, माझं मीच असं करेल. <laughs> शंभूचा वडापाव खाऊन झाल्याने हे तर काय जेवणारच नाही आहेत. गुड मॉर्निंग, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर कालचा ब्लॉग एंडच नव्हता झाला, त्यातच हा कंटिन्यू होतोय आजचा. तर आज दुसरा दिवस आहे आणि शंभू स्कूलला गेला आहे, त्याचा टिफिन वगैरे करून दिला. तर आहो गेलेत क्रिकेट खेळायला नेहमीप्रमाणे आणि माझं एकटीचंच चाललं आहे घरी. तर बघा आत्ता मी रात्रीच मी झोपताना आहे ना शाबू भिजवलेला, कारण मी म्हटलं एकदाच एक दोन दिवसात पापड्यांचा हा कार्यक्रम झाला ना तर मी फ्री होऊन जाईल, बाकीचे पण खूप सारं काम आहेत. तर शंभूला ब्रेकफास्टला एक वडापाव करून दिला आणि भेंडी आणि चपाती दिली लंचसाठी. आणि एवढा मी साबुदाणा भिजवला आहे. साबुदाणा भिजवताना फक्त गरम पाण्यात भिजवला आहे, पण ॲक्च्युली पाणी जरा कमीच झालं, खूप पाणी लागतं ह्याच्यासाठी. आता हा सगळा मी मिक्सरमधून काढणार आहे, मिक्सरमधून काढून मग त्याच्या पापड्या घालायच्यात. आता ते बघू. आणि म्हणलं सकाळ सकाळ लवकर घालावं.
एवढ्या सकाळ सकाळी येऊन पण कसलं ऊन आहे. हा 10 पण नाहीत वाजले अजून.
हा ना, मी तो काली पड गई बाबा.
हां बघ कुठे ओरिजिनलच काळी तू, ओरिजिनल. बघू नको रागा नाही ते पापडी खराब होईल. काय आहे पण हे हे कशाचं उपवासाचं आहे का?
उपवासाचंच चाललंय सध्या तरी.
आणि ते पलीकडचं
ते काल केलेले उपवासाचे, ते खाली केलेले म्हणून त्याला थोडंसं ऊन द्यायला आलोय.
मग ते टेस्ट करावं लागेल ना आज.
हो, आज ते तळायला लागतो.
आणि ह्यातलं हे पण आज करावं लागेल.
मग हे ह्यांच्या आवडीचं आहे, ह्यांना हे असेवाले पापड आवडतात म्हणून जरा जास्तच केलेत.
पण ह्याला म्हणतात काय?
शाबू पापड, शाबूचे पापड आहेत.
पण शाबू पापड. शाबू पापड असलं का ना
अरे यार लय गरम व्हायला लागलं, डोक्यातनं पाणी पाणी निघते नुसतं.
असू दे चल. हे आपल्याला अजून तिकडे जायचं बांधकामावर.
हा ना, अजून तिकडं जायचा विषय. तिकडं काय होतं, तिकडं जर नाही ना गेलं तर ते पोरं फर्निचरचं डायरेक्ट करून टाकतात आणि मग मला असं वाटतं हे असं नव्हतं पाहिजे, ते तसं नव्हतं पाहिजे, त्याच्यापेक्षा वेळेवर गेलेलं बरं.
करून टाकतात. मग त्यातलं ते नाही करून वेगळं टाकतात तसं नाही विषय. ते जे इंटेरियरवाल्याने डिझाईन दिलेलं आहे तसंच करतात.
हा, पण त्याच्यात पण माझे चेंजेस आहेत ना, त्याच्यात पण मला चेंजेस हवेत.
आणि मग तूच करायचं होतं ना, इंटेरियरवाला कसं सांगायचं?
हा ना यार, ते चुकलं जरा,
हे नाही चिकलेच नाही, हे नाही, काय उगाच नाटकं करतं काय माहिती. घरात बी 10 चेंज करायला लावलेले आहेत. ते आर्किटेक्टने दिलेलं ते कशासाठी आर्किटेक्टने दिलं?
मला नाही पटत त्यांचं.
नाही पटत. तुझ्या पटण्याने काय फरक पडतो? तू करताना ते बघितलेले मी पापड कसे लागतात.
कशा लागतात?
सगळ्यात महत्वाचं सांगू का? सगळ्यात महत्वाचं हे पापड करताना तुम्ही घरीच नव्हते काल दिवसभर.
काय?
आजचे केलेले ते वरती वाहत आहेत.
अरे पण ते वाळतात त्यावेळेस मी होतो ना हे बघायला. कसे लागतात?
तुम्ही बघितले नसते तर लय घाण लागली असते आहे ना. आता तुम्ही बघितले म्हणून तरी जरा तरी छान लागत.
हा, भारी लागतंय ना? ओके ठीक आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, रडती रडती, बघ कशी रडती. दाखव मला, दाखव बघू इकडे दाखव. का रडती, कशासाठी रडती तू?
तुम्ही गप्प बसावा.
तुला आठवण येणार नाही इथली ह्या गॅसची आपल्या. त्याच्यानंतर ह्या आपल्या मंदिराची पण आठवण येणार तुला. त्याच्यानंतर इथं डायनिंग टेबल, इथून तू अशी चालत चालत जायची तिकडं बेडरूम मध्ये. आपण एक करू बाळा, आपण आहे ना आठवड्यात किती दिवस असतात? 7 दिवस असतात ना. 3 दिवस इथे राहू, 3 दिवस तिथं राहू, एक दिवस फुटपाथला राहू कुठतरी. कशाला कोणाला राहूच.
गप बसा तुम्ही तर कधी सिरियस होणार काय माहिती.
अरे पण बाळा आता आता काय राहू, हे कोण घेऊन नाही चाललेलं, इथंच राहणार आहे घर हे फक्त.
अरे पण आपण सोडून जाणार आहे ना हे घर.
मग एक काम करू, नको रेंटने द्यायला हे. आपण आहे ना इथं 3 दिवस इथं राहू, 3 दिवस तिकडं राहू, असं करू बाळा. झालं रडून? मग अजून किती वेळ रडणार आहे?
ते रोजच होणार आता.
ए बस रडत मग, बस इकडे.
का असं केलं माझ्यासोबत?
नाही नाही, सतीशचा एक विषय काय आहे, सतीश चांगलं आहे का त्या पिणं?
सांडन सांडन सांडन.
Sprite party, Sprite party. त्यांचं काम चाललंय बिचाऱ्यांचं.
त्यांचं चालू आहे रे.
प्या प्या.
ते बाहेर येईल, बाहेर येईल ते हळू. ओके, ह्याला काय गरज आहे ह्याला? मग तोंड तोंड कसं करताय?
हा हा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. रडतोय, अरे अरे अरे. रडतोय ते बघ कसं काय काय लागलं दाखव.
किती लागलं, किती जोरात.
कुठे आहे रे?
मोबाईल मध्ये तो दिसत पण नाहीये ना, दिख भी नहीं रहा. झूठा झूठा रो रहा है. दे भैया भी देखने लगे तुझे, देखो एक्टिंग कर रहा है वो बस रोने की.
हसते.
बहुत बदमाश लड़का है.
हम्म.